इचलकरंजी महानगरपालिका 2026 उमेदवार कट्टा, चर्चा तर होणारच. Media partner SM network, Ichalkaranji news time, Vasundhara news, SM network, P4 Marathi.
नमस्कार मंडळी, प्रभाग क्रमांक 9 मधून इच्छुक उमेदवार असलेले विकास लक्ष्मण जावळे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण त्यांना विचारूयात, येणारी ही निवडणूक आपण कशा पद्धतीने व कोणत्या ध्येय धोरणावर ही निवडणूक आपण राबवणार आहात?
नमस्कार, मी विकास लक्ष्मण जावळे. माझे वडील लक्ष्मण इब्राहिम जावळे हे 1991मध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लालनगर या परिसरामध्ये निवडून आलेले होते. तिने त्यांच्या कालावधीमध्ये तिने विकास कामे त्यांच्या ह्याच्यामध्ये तिने केलेले आहेत. तर त्यांचा वसाने वारसा जपत मी गेले आमच्या वडिलाच्या स्मृतिदिनानिमित्त गेले तर 12 वर्ष झाले आमच्या वडिलाच्या स्मृतीनिमित्त मी दरवर्षी रक्तदान शिबिर, शालेय साहित्य वाटप, परत शासकीय योजना जेवढ्या असतात म्हणजे आभा कार्ड, ई श्रम कार्ड, जेवढ्या पण असतात म्हणजे लाडकी बहीण योजना असो, परत या परवा झाली eKYC असो, याच्या प्रत्येक योजनाचा कॅम्प आम्ही आमच्या सुतारमा लालनगर परिसरामध्ये आम्ही घेतोय.
मला या ठिकाणी आणखीन एक असा प्रश्न विचारायचा आहे, आपल्यासमोर मातब्बर उमेदवार असताना आपण ही निवडणूक कशा पद्धतीने लढवणार?
आता मातब्बर उमेदवार म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही अशी लढाई असणार आहे. आणि गेले आमचे नेते कैलासवासी नितीनदादा जांभे साहेब यांच्या माध्यमातून गेले 15 वर्ष झाले मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे काम करतोय. आणि आमचे नेते माजी आमदार अशोकराव जांभे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मी गेले 15 वर्ष झाले राष्ट्रवादीच्या विविध पदावर मी कार्यरत काम मी केलेलं आहे.
या ठिकाणी मला आणखीन एक प्रश्न असा विचारावा वाटतोय, माजी आमदार अशोकरावजी जांभळे साहेब यांनी केलेल्या विकास कामाचा तुम्हाला नक्की फायदा होईल का?
100% आम्हाला फायदा त्याचा होईल आम्हाला आणि जेणेकरून त्यांचे मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे. आणि आम्ही भागामध्ये सारण गटरीचं काम असो, सारण गटरी आपल्या आता आमच्या घराच्या पलीकडेच इथं की गेले 20 ते 25 वर्ष झाले सारण गटारी ही मोडकळीस पडली होती. मग तेव्हा आम्ही 4 वर्षापूर्वी आम्ही मुख्याधिकारी साहेबांना निवेदन देऊन त्याची दखल घेऊन त्यांना आम्ही काम मार्गी लावायचं काम आम्ही केलेलं आहे.
16,000 मतदारसंघ असलेल्या या मतदारसंघात आपण कशा पद्धतीने कॅम्पेन यंत्रणा राबवणार आहात?
16,502 मतदारसंघ आमचे आहेत की ह्याच्यामध्ये भटक्या विमुक्त जाती जमातीचे, डोंबारी कोळाटी समाजाचे, परत गोंधळी समाजांचे असे बरेचसे लोकांशी संलग्न माझा घर टू घर माझा संबंध माझा आलेला आहे.
मला या ठिकाणी आणखीन एक सांगा, भविष्यामध्ये आपण नगरसेवक म्हणून महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण निवडून आलात तर प्रामुख्याने 3 भागातली कामे अशी कोणती कराल?
प्रामुख्याने कामे महत्वाचे म्हणजे तर पाण्याचा विषय. गेले महिलांना फक्त 8 ते 10 दिवस झाले एकदा पाणी येते आणि जेणेकरून महिलांना पाण्याला एक दिवस आड पाणी मिळावं हेच फक्त यासाठी फक्त माझा प्रयत्न असणार आहेत.
यासाठी
आणि विषयाला स्वच्छतेचा, स्वच्छता ड्रेनेज आता आमचा लागलेला स्लम एरिया लागतो, सुतारमहाल, लालनगर, लालनगर परिसर हा झोपडपट्टी एरिया आहे आणि इथे निम्मे घरकुल बांधलेले आहेत आणि निम्मे नाही बांधलेले आहेत. एक 950 काय घर बांधायचे होते आणि त्यातले काय तर 400 ते 450 घरं बांधले आहेत आणि उर्वरित घरे बांधायचे आहेत. तरी पण मला कुठल्या नेत्यावर साहेब टीका करायची नाही की मला कोणाबद्दल काय वेगळं काय सांगायचे नाही की माझं काम मी प्रामाणिकपणे इतके वर्ष करतोय आणि करत सुद्धा आलेलो आहे. आणि मी माझ्या कामाची पोचपावती ही जनता मला नक्कीच मला देईल. आणि मी माझ्या वडिलांच्या स्मृतिदिनानिमित्त हे जो गेले 12 वर्ष झाले मी कार्यक्रम वगैरे मी सगळं राबवतोय. म्हणजे रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, म्हणजे असे कुठले हे नाही की कुठली नवीन योजना आल्या, लाडकी बहीण योजना असो, कुठल्या पण कामासाठी मी पहिला पुढाकार घेऊन मी ते आमच्या भागामध्ये आम्ही कॅम्प राबवून जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा होईल ते मी करायचा माझा प्रयत्न असतोय आणि इथून पुढे पण असेल.
मला एक सांगा, या ठिकाणी नागरिकांच्या तक्रारी भविष्यात येऊ नयेत यासाठी तुम्ही काय कराल?
नागरिकांच्या तक्रारी येण्यासाठी फक्त नागरिकांनी ज्या टायमाला आमच्या भागातल्या महिला वर्ग असू दे, युवा वर्ग असू दे, मग या पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि त्यांनीच मला उचलून धरलं की त्यांनी मला सांगितलेलं आहे की लोकांनी की या टायमाला तुम्ही की या टायमाला निवडणूक लढवावी. जनतेमध्ये इच्छा आहे की निवडणूक लढवावी.
आपण या ठिकाणी बघितलं असाल, प्रभाग क्रमांक 9 जो आहे त्या प्रभागातून 17,000 मतदारसंघ असणाऱ्या या प्रभागातून उमेदवार म्हणून आपण हे सामोरे जात असताना कोणत्या पद्धतीने आपण ह्या नागरिकांसमोर हे आपलं काम पोहोचवायचं हे विकास जावळे यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये त्यांच्या या चळवळीसाठी आणि या सामाजिक कार्यासाठी आमच्या चॅनलच्या वतीने शुभेच्छा देतोय आणि इथे थांबतोय. धन्यवाद.